विस्तृत बातम्या. जून महिना सुरू व्हायला आणखी चार दिवस बाकी असतानाच सांगलीत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे एनडीआरएफचे पथक आज दाखल झाले. मे महिन्याच्या मध्यावरच धोधो पावसाने हजेरी लावत दाणादाण उडवून दिल्याने या पथकाचे लवकरच आगमन झाले. आता पावसाळा संपेपर्यंत आणि धोका टळेपर्यंत हे पथक जिल्ह्यात तळ ठोकून राहणार आहे. आवश्यकता भासली तर आणखी पथक येणार आहेत. जिल्ह्यात पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी मदतकार्य राबवण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे एक पथक दाखल झाले, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी अजय पवार यांनी सांगितले. या पथकामध्ये प्र-, पथक प्रमुख संतोष कुमार तिवारी यांच्यासह चोवीस जवान आहेत. या पथकाकडे boat, life jacket, life ring, rope, इमारत कोसळल्यानंतर शोध व सुटकाकामी आवश्यक साहित्य सामग्री उपलब्ध आहे. मान्सून कालावधीमध्ये पडणारा पाऊस व हवामान खात्याकडील अंदाज पाहता त्यानुसार राज्य शासनाकडून एनडीआरएफ पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. हे पथक मान्सून कालावधीपर्यंत सांगली जिल्ह्यात कार्यरत राहणार आहे. या पथकामार्फत जिल्ह्यामधील संभाव्य पूरप्रवण भागातील क्षेत्र, शहरी भागातील धोकादायक इमारती, दरडग्रस्त गावांची पाहणी, धोकादायक औद्योगिक क्षेत्र आदी पाहणी करण्यात येणार आहे. आपत्तीच्या काळात काय करावे, काय करू नये या अनुषंगाने जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचे एनडीआरएफ पथकातील अधिकाऱ्यांनी सांगितले.